बीडमध्ये एखादी घटना घडते आणि त्यावरती वेगवेगळ्या चर्चा सुरू व्हायला लागतात. नंतर त्या संदर्भातले वेगवेगळे फोटोज, व्हिडिओज हे सुद्धा अचानक व्हायरल व्हायला लागतात आणि त्या सगळ्या प्रकरणाला एक वेगळाच अँगल मिळतो. म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या झाल्यापासून दर नव्या दिवशी वेगवेगळे पदर उघडत गेले आणि शेवटी त्या प्रकरणानं एक वेगळंच रूप घेतलं. महिला दिनाच्या दिवशी देखील एका पोलिसाकडून महिलेवरती अत्याचार केल्याची घटना घडली आणि त्यानंतर त्याचेही वेगळे धागेदोरे पुढे आले. तसंच काहीसं आता खोक्या भोसलेच्या बाबतीत देखील घडत असल्याचं दिसून येतंय. म्हणजे गेल्या काही दिवसांपासून खोक्या भोसलेचे वेगवेगळे व्हिडिओ पुढे येत आहेत. अर्थात त्यामुळे बीडचं वातावरण आता पुन्हा एकदा पेटलंय. ढाकणे पिता पुत्राला मारहाण केल्यानंतर हे सगळं प्रकरण पुढे आलं आणि त्याच्यासोबतच सुरेश धसांच्या अडचणीत वाढ व्हायला लागली. आता संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात नवनवीन नावं हळूहळू पुढे आली आहेत. वाल्मिक कराडच्या नेटवर्कचं जाळं स्पष्ट झालं, तसंच खोक्या भोसलेचंही नेटवर्क असल्याचं दिसून येतंय. कारण आता याच बाबतीत त्याच्याच साडूचं नाव पुढे येतंय. आता हे नेमकं प्रकरण काय आहे, त्याचा साडू या सगळ्यात कसा सहभागी आहे आणि नेमकी त्याच्या विरोधात काय फिर्याद नोंदवली गेली आहे आणि हाच सगळा घटनाक्रम काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. भारतीय जनता पक्षाचे आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांचा निकटवर्तीय समजला जाणारा आणि त्यांचा कार्यकर्ता आणि भाजपाचा पदाधिकारी राहिलेला सतीश भोसले उर्फ खोक्या भोसलेनं शिरूर गावातल्या दिलीप ढाकणे आणि त्यांच्या मुलाला म्हणजेच महेश ढाकणेला जबर मारहाण केली होती. त्यांना मारहाण करत असतानाचा त्यांचा व्हिडिओ देखील व्हायरल झालेला होता. त्यानंतर सतीश भोसलेला अटक करण्याची मागणी केली जाऊ लागली. तर दुसरीकडे सतीश भोसलेचे आल्या दिवशी नवनवीन कारनामे समोर यायला लागले. आता या खोक्यानंतर त्याच्या साडूचं खंडणी प्रकरण देखील समोर येते. Prashant Chavan हा सतीश भोसलेचा साडू आहे. आता या Prashant Chavan उर्फ गब्या चव्हाणनं त्याच्या साथीदारांच्या मदतीनं पाथर्डी शहराच्या परिसरात असलेल्या एका जमिनीवरती ताबा मारला होता. त्या जमिनीचा आणि पारधी समाजाचा कुठलाही संबंध नसल्यानं जमिनीच्या पुढच्या बाजूला या लोकांनी पालं ठोकली होती. त्यानंतर तिथं पक्क बांधकाम करण्यात आलं. अर्थात ते अतिक्रमण हटवण्याची भूमिका संबंधितांनी घेतली, पण अतिक्रमण हटवायचं असेल तर 1 कोटी रुपयांची मागणी चव्हाण यांच्याकडून करण्यात आली. तर हे असं प्रकरण आहे. याबद्दलची अधिक माहिती अशी आहे की अजिनाथ खेडकर आणि विष्णू ढाकणे यांनी पाथर्डी शहरात शेवगाव कोरडगाव रोडवरती असलेली 23 गुंठे जमीन घेतली. जमीन पाहण्यासाठी गेल्यानं तिथं काही पारधी समाजाची माणसं होती, पण त्यांना गट नंबरच्या रोडच्या बाजूला अतिक्रमण केल्याचं दिसून आलं. आता साहजिकच त्यामुळं त्याबद्दल विचारपूस करण्यात आली आणि त्यानंतर त्याचं रूपांतर हे बाचाबाचीत झालं. त्यानंतर हे प्रकरण मिटवण्यासाठी खोक्या भोसलेला तिथं बोलवण्यात आलं असंही बोललं जातंय. खोक्या भोसले आल्यानंतर जमिनीचे मालक आणि खोक्या यांच्यामध्ये बैठक झाली.
त्यानंतर खोक्याचा साडू म्हणजे Prashant Chavan यानं त्या जमीन मालकाला 1 कोटी रुपयांची मागणी केली. त्यानंतर या संदर्भात अजिनाथ खेडकर यांनी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल केला. विशेष म्हणजे हे प्रकरण मिटवण्यासाठी सतीश भोसले याने मध्यस्थी केली होती असं सुद्धा बोललं जात आहे. तर या संदर्भात खेडकर यांनी दाखल केलेल्या फिर्यादीत सांगितलंय की शेवगाव रोड लगत मी आणि माझे मित्र विष्णू बाबासाहेब ढाकणे यांनी मिळून एक जमीन विकत घेतली. ज्याच्याकडून ही जमीन विकत घेतली त्याच्याकडून खरेदी केलेल्या जमिनीचा ताबा घेण्यासाठी खुणा करत असताना तिथं Prashant Chavan उर्फ गब्या याच्यासह 9 जण आणि काही अनोळखी माणसं आली. त्यानंतर प्रशांत आम्हाला म्हणाला की खोक्या भोसले हा माझा साडू असून तुम्ही या जमिनीत यायचं नाही आणि आलात तर तुम्हाला याची किंमत मोजावी लागेल असं म्हणत त्यांनी शिवीगाळ सुद्धा केली. याचवेळी सुनीता भोसले म्हणाली, तुम्ही या जमिनीत आलात तर आम्ही तुमच्यावरती बलात्काराचा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू आणि तिने तसा त्यांना दम सुद्धा दिला. त्यानंतर 9 जानेवारीला आम्ही म्हणजे मी आणि ढाकणे हे पेट्रोल पंपावरती उभे असताना तिथे चव्हाण आला आणि त्याने काही माणसंही सोबत आणली होती. त्याने तुम्हाला तुमच्या जमिनीत यायचं असेल तर आम्हाला 1 कोटी रुपये द्यावे लागतील आणि जर पैसे आम्हाला दिले नाही तर तुम्ही जमिनीत येऊ शकणार नाही असा सज्जड दम दिला. त्यानंतर असाच प्रकार 13 फेब्रुवारीला घडला. त्यानंतर माझे मित्र अर्जुन धायतडक यांनी Prashant Chavan याला फोन करून माझ्या मित्राने घेतलेल्या जमिनीला विरोध करू नका असं त्यांना समजून सांगितल्याचं खेडकर यांनी म्हटलंय. त्यानुसार अजिनाथ खेडकर यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी प्रशांत अर्पण चव्हाण, शिल्पा प्रशांत चव्हाण, सुनीता संजय भोसले, इंदुबाई आबाशा चव्हाण, शिल्पा अमोल काळे, संतोष अब्बास चव्हाण, काजल भाऊराव काळे, अनिता निस्तान काळे यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल केलाय. म्हणजेच एकंदरीत पुढे आलेल्या या प्रकरणातून असं दिसून येतंय की वाल्मिक कराडचं जसं नेटवर्क होतं, खंडणीसाठी त्याची माणसं जसं काम करत होते, तसंच काही खोक्या भोसलेच्या बाबतीत देखील असू शकतं असं सध्या सगळीकडे बोललं जातंय. कारण खोक्याचा साडू ही काही कमी नसल्याच्या चर्चा आता जोर धरायला लागल्यात. खंडणीच्या या प्रकरणासंदर्भातली एक ऑडिओ रेकॉर्डिंग क्लिप देखील व्हायरल झाली. आता खोक्याशी जोडलेले आणखी काही धागेदोरे पुढे येतात का हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. पण या सगळ्या प्रकरणाबाबत तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.